श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे तर कार्याध्यक्षपदी संतोष केंगनाळकर यांची एकमताने निवड. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची सन 2025-26 यासाठी उत्सव पदाधिकारी निवड बैठक कुंभारवेस येथील वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या बैठकीस सुरुवात झाली. बैठकीस मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष चिदानंद वनारोटे, सचिव माजी नगरसेवक जगदीश पाटील, रेवणसिद्ध आवजे, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, गणेश चिंचोळी, अनिल परमशेट्टी आदी उपस्थित होते.
अक्षय तृतीयाच्या दिवशी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्सव सोलापूरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. या निमित्ताने बसवेश्वर महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम आणि मिरवणूक अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. बसवेश्वर महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सर्वात मोठी साजरी केली जाते. याचा महामंडळाचा अध्यक्ष यावर्षी मला निवड केली माझी, याबद्दल मी सर्व ट्रस्टी, महात्मा बसवेश्वर महाराजांचे भक्त आणि सर्व सोलापूरकरांचा मी आभार मानतो. आणि येत्या या वर्षीच्या 2025 बसवेश्वर महाराज जयंतीला सामाजिक उपक्रम आणि अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेण्याचा आमचा जो काय निर्णय झालेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने यावर्षी सर्वात चांगले कार्यक्रम घेऊ. आणि पुनश्च एकदा मी या सर्व ट्रस्टींचं आणि महात्मा बसवेश्वर महाराजांच्या आशीर्वादे मला अध्यक्ष केलं, याबद्दल मी आभार मानतो.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.